मी देवेंद्र आणि मुख्यमंत्री सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोणी या न या, मी जाणार. हा अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरं काय काय मला कळत नाही. आता नको, काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत तसं. एक तुम्हाला सांगतो, मी एक ठरवलं, आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा? तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केलं का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच Amit Shah, तेच आमच्या देवेंद्रना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्याला टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना, आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसतं आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजेपी असं नाही आहे हो, बीजेपीच्या कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये. काय काय बाळा हाय पण जोरात बोलत नाही. असलं पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार, सत्ता येणार. अहो सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना अधिकारी जाऊ, साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरी पाहिजे, सांगू शकता. आज दुसरे आले तर हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर फावड्याचा आकार आहे तो. आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय? नाही घेणार. अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो, मिळवावा लागतो.